काहीतरी चमचमीत झणझणीत भाजी खावीशी वाटत असेल तर मग शेवभाजीसारखा दुसरा पर्याय नाही. पण घरात शेव नाही म्हणून जर काही भाजी करता येत नसेल तर याप्रमाणे घरच्या घरीच मस्त मसालेदार शेव बनवून बघा. मग काय, कधीही शेवभाजी करू शकता किंवा मधल्या वेळेत खाण्यासही शेव खूप छान लागते. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. आज मी मसाला शेव कशी करून ठेवायची ते दाखवणार आहे आणि या शेवेपासूनच मोजक्या साहित्यात झटपट भाजीही बनवून दाखवणार आहे. मिक्सरच्या छोट्या भांड्यात 1 चमचा ओवा, 1 चमचा जिरे काढले आहेत. या दोन्हीची जमेल तितकी बारीक पूड करून घ्यायची आहे. आता यामध्येच 10-12 पाकळ्या लसूण घातला आहे. सगळं एकदा फिरवलंय. ओवा आणि जिरे थोडेसे जाडसरच राहतात म्हणून यामध्ये थोडंसं पाणी घातलं आहे. आता पुन्हा चांगलं फिरवून अशी अगदी बारीक पेस्ट करायची आहे. शेवेचा जो साचा आहे त्यातून ही पेस्ट पडली पाहिजे, इतकं बारीक हवं. शेव करण्यासाठी मी 2 कप बेसन पीठ घेतलं आहे. मधल्या वेळेतही शेव खाता येईल म्हणून थोडेसे जास्त पिठाची करणार आहे, पण तुम्हाला जर का थोडी करायची असेल तर 1 कप बेसन घेऊ शकता. आता यामध्ये हिंग घातला आहे. नेहमी भाजीला अगदी थोडंसं घालतो, यामध्ये थोडंसं जास्त घालायचं आहे. अगदी थोडीशी हळद घातली आहे. शेव तिखटही हवी त्यामुळं आवडीनुसार लाल तिखट घालायचं आहे. मीठ घातलं आहे. सगळं थोडंसं मिक्स करून घेतलंय. मगाशीची जी लसूण, ओवा आणि जिऱ्याची पेस्ट होती ती घातली आहे. हे सगळं एकदा मिक्स करून घेतलं आहे. थोडं थोडं लागेल तसं पाणी घालून पीठ भिजवायचं आहे. लसूण, जिरे, ओवा यांचा खूप छान स्वाद या शेवेला येतो. हे पीठ खूप घट्ट भिजवायचं नाहीये, नाहीतर शेव कडक होते, खुसखुशीत होत नाही. तसंच खूप पातळही करायचं नाहीये. शेवटी शेव करण्यापूर्वी पिठामध्ये चिमूटभर खाण्याचा सोडा घातला आहे. सगळं एकसारखं फेटून घ्यायचं आहे. खाण्याचा सोडा जर का नसेल तर तो घातला नाही तरी चालतो, पण मग पीठ खूप घट्ट नको, काहीसं सैलसर असावं. हे असं इतपत सैलसर पीठ मी ठेवलं आहे. शेवेचा जो जाड साचा आहे तो यासाठी वापरायचा आहे. साच्याला आणि सोऱ्याला थोडंसं तेल लावून घेतलं आहे.
तेल चांगलं कडक तापल्यावरच सोऱ्यानं शेव सोडायची आहे. shevechi bhaji करणार आहे, त्यामुळं शेव मुद्दामच जाड ठेवली आहे. तुम्हाला जर का नुसती खायची असेल तर बारीक शेव केली तरी चालेल. तेलाचे बुडबुडे कमी झाले की शेव दुसऱ्या बाजूला पलटली आहे. शेव अशी छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. थंड झाल्यावर तुम्ही पाहू शकता शेव अशी अगदी खुसखुशीत झाली आहे. लसूण, जिरे, ओवा यांच्यामुळं नुसती शेव खायलाही छान लागते. डब्यात भरून ठेवू शकता आणि केव्हाही भाजी बनवता येते. भाजी करण्यासाठी एक वाटी शेव चुरून घेतली आहे. कढईमध्ये 3-4 मोठे चमचे तेल गरम केलं आहे. यामध्ये मोहरी, जिरे घातले आहेत. आवडत नसेल तर जिरे मोहरी घातली नाही तरी चालते. हिंग घातला आहे. एक मोठा कांदा चिरून घातला आहे. कांद्यापुरतं थोडं मीठ आत्ता घातलंय. कांदा असा छान परतला की यामध्ये पाव चमचा हळद घातली आहे. आवडीनुसार गोडा मसाला किंवा गरम मसाला पावडर यामध्ये घालायची आहे. बेडगी मिरचीचं तिखट घातलं आहे. अगदी झटपट भाजी दाखवणार आहे, त्यामुळं यामध्ये बाकी कुठलंच वाटण वगैरे वापरलं नाहीये. यामध्ये कांदा लसूण मसाला वापरला तरी चालेल. सगळं असं छान परतलं की एक मोठा टोमॅटो चिरून घातला आहे. टोमॅटो छान परतून घ्यायचा आहे. वरती झाकण ठेवलंय, त्यामध्ये एक ग्लास पाणी ठेवलं आहे. 1-2 मिनिटानंतर पाणी थोडंसं कोमट झालं की टोमॅटोमध्ये घातलं आहे. भाजीसाठी मीठ घातलं आहे. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये शेव घालायची आहे. शेव जर का अगदी खुसखुशीत असेल तर ती लगेच पाणी ओढून घेते आणि भाजी घट्ट व्हायला लागते. पण शेव जर का कडक असेल तर एखाद मिनिट शिजू द्यावी. आत्ता जरी ही शेवभाजी पातळ वाटत असली तरी थोड्या वेळानंतर असं पाणी ओढलं जाऊन दाटसर होते. वरून मस्तपैकी कोथिंबीर घालायची आहे. झटपट अशी शेवभाजी तयार. तुम्हाला ही शेवेची झटपट भाजी कशी वाटली ते मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.